नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आलो आपण सोयाबीनच्या शेतामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत की सोयाबीन कापणीचा भाव आणि सरकारचा हमी भाव. तर मित्रांनो, आता ओला दुष्काळ झालेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांचं नुकसान, अतोनात नुकसान झालेलं आहे शेतीचं. तर मित्रांनो, आता आपण बघूया की सरकारने पाच साडेपाच हजाराच्या जवळपास सोयाबीनला हमी भाव दिला आहे असं मी इंटरनेटवर बघितलं, यूट्यूब व्हिडिओमध्ये बी दिसत आहे. तर मित्रांनो, हे बरोबर आहे का? नाही. सोयाबीनला जास्तीत जास्त हमी भाव मिळाला पाहिजे आणि सरकारनं आपलं सर्व शेतकऱ्यांवरचं कर्ज माफ करायला पाहिजे. मित्रांनो, हे सरकार की मोठ्या उद्योगपत्याला करोडोनं हे कर्ज घेतात ते उद्योगपती आणि हे सरकार माफ करते आणि आपलं शेतकऱ्याचं कर्ज माफ सरकार हे करीत नाही. तर पूर्ण सरसकट सातबारा कोरा केला पाहिजे सरकारनं. आणि मित्रांनो, हे बघा, आता हे सोयाबीन दिसत आहे. हे सोयाबीन याला खर्च बघा मित्रांनो, तुम्ही सोयाबीन पेरणीपासून तर सोयाबीन काढणीपर्यंत खर्च, काढणीपर्यंतच नाही तर माल विकण्यापर्यंत खर्च येतो. तर मित्रांनो, सोयाबीन आपण जेव्हा पेरतो तेव्हा पेरणीचा खर्च, जेव्हा आपण त्याला विविध औषध फवारतो, औषध औषधाचे भाव तर कमी होण्याऐवजी वाढत जात आहेत. तर मित्रांनो, तो खर्च. त्यानंतर मित्रांनो, आपण सोयाबीन जेव्हा कापतो, कापण्यासाठी आमच्या इकडे आमचा तर भाव सांगतो, त्याआधी तुम्ही कमेंटमध्ये तुमच्या इकडचा सोयाबीन कापणीचा भाव सांगा. आमच्या इकडचा भाव कसा आहे, तर आमच्या इकडं सोयाबीन कापण्यापासून तर कापून ढीग म्हणजे गंजी म्हणतात आमच्या इकडे ढिगाला, तर गंजी लावण्यापर्यंत पाच हजार रुपये बॅग आहे मित्रांनो. तर हे एकूण सर्व खर्च बघा आणि सोयाबीनचा मार्केटमध्ये भाव बघा, तर मार्केटमध्ये साडेचार पाच हजारापर्यंत जवळपास सोयाबीन विकत आहे. तर मित्रांनो, तर खर्च आणि सोयाबीनचा भाव यामध्ये शेतकऱ्याला उरायला आहे काय, आणि त्यातूनच असा ओला दुष्काळ झालेला आहे. तर सरकारने खूप आपल्या शेतकऱ्याला हेक्टरी मदत द्यायला पाहिजे आणि सरकारने सर्व शेतकऱ्यांवरचं कर्ज माफ करायला पाहिजे. इकडं उद्योगपत्याचं कर्ज माफ करतं आणि शेतकऱ्याचंच काऊन करीना कर्ज माफ? हां, आपण आपलं हे आपण शेतकऱ्यांना जेव्हा पिकवलं तेव्हाच सगळे खाते आणि आपलं आपल्यावरच काऊन असं, आपल्यासोबतच असं का कर्ज बी माफ नाही, काऊन करीत नसते कर्ज माफ? आपला यंदा वळा ओला दुष्काळ झालेला आहे, मदत जास्तीत जास्त जाहीर करायला पाहिजे आणि शेतकऱ्यावरचं कर्ज हे सरसकट सातबारा कोरा का कोरा पूर्ण माफ करायला पाहिजे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. तुमच्या इकडं सोयाबीनचा बाजारभाव आणि कापणीचा भाव कमेंटमध्ये नक्की सांगा. बघूया कुठं किती भाव आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.